थरारक खून प्रकरण उघडकीस, रक्षकच भक्षक. नवी मुंबईतील पोलीस हवालदारानं मित्राचा गळा आवळून केला खून, मृतदेह बाजूच्या सीटवर बसवून एकशे एक्क्याण्णव किलोमीटरचा प्रवास. नवी मुंबईतून एक अंगावर शहारे आणणारी घटना समोर आली असून कायद्याचं रक्षण करणारा पोलीसच गुन्हेगार बनल्याचं उघड झालंय. नवी मुंबई पोलीस दलात कार्यरत असलेल्या एका पोलीस हवालदारानं आपल्याच मित्राचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत मित्राचा काटा काढण्याचा कट रचण्यात आला. आरोपी हवालदारानं आपल्या तीन साथीदारांच्या मदतीनं हा खून केल्याचं तपासात निष्पन्न झालं आहे. पाच फेब्रुवारी रोजी नवी मुंबईतील कळंबोली येथं भेटीसाठी बोलावून आरोपींनी गाडीतच मारहाण करत दोरीच्या साहाय्यानं गळा आवळून हत्या केली. त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह जिवंत असल्यासारखा सहप्रवासी सीटवर बसवून तब्बल एकशे एक्क्याण्णव किलोमीटरचा थरारक प्रवास करण्यात आला. नवी मुंबईहून सातारा जिल्ह्यातील सुखेड, तालुका खंडाळा इथं पोहोचल्यानंतर मृतदेह पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न करून शेतविहिरीत टाकण्यात आला. सहा फेब्रुवारी रोजी लोणंद पोलिसांना अर्धवट जळालेला मृतदेह आढळून आला. मोबाईल लोकेशन, महामार्गावरील सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक तपासाच्या आधारे पोलिसांनी गुन्ह्याचा छडा लावला. तपासाअंती नवी मुंबईतील रबाळे एमआयडीसी पोलीस ठाणे इथं कार्यरत असलेल्या पोलीस हवालदार मुख्य आरोपी असल्याचं निष्पन्न झाले. लोणंद पोलिसांनी मुख्य आरोपीसह त्याच्या तीन साथीदारांना अटक केली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली असून रक्षकच भक्षक बनल्याची जोरदार चर्चा ऐकायला मिळतेय. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.